Audio Jungle.
नमस्कार, बिनधास्त न्यूज नेटवर्कच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपणा सर्व दर्शकांचे व मराठी वाचकांचे हार्दिक स्वागत. न्यू मून महाविद्यालयात सायबर गुन्हे व सुरक्षा या विषयावर कार्यशाळा संपन्न. क्विक हिल फाउंडेशनचे कार्यप्रमुख हर्षल बोरकर यांनी दिली विद्यार्थ्यांना माहिती. गोंदिया जिल्हा प्रतिनिधी तारका रुकमडे. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव या तालुक्यात सायबर क्राईम दिवसेंदिवस वाढत आहेत. अनेक जण नकळत सायबरच्या जाळ्यात अडकत आहेत. यामुळे सायबर क्राईमबाबत जनजागृती होणे ही काळाची गरज असल्याने न्यू मून महाविद्यालयात सायबर गुन्हे व सुरक्षा या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा प्राध्यापक राकेश उंदीरवाडे, प्राध्यापक तारखा रुकमडे, अध्यापिका त्रिवेणी थेर यांच्या उपस्थितीत नुकतीच घेण्यात आली. क्विक हिल फाउंडेशनच्या सहयोगाने ही कार्यशाळा संपन्न झाली. क्विक हिल फाउंडेशनचे कार्यप्रमुख हर्षल बोरकर यांनी सायबर क्राईमविषयी विद्यार्थ्यांना उद्बोधन केले. ते म्हणाले की आपल्याकडून कळत नकळत सायबर चुका होत असतात. या चुका आपल्याला शारीरिक, मानसिक व आर्थिकदृष्ट्या धोकादायक ठरू शकतात. या जाळ्यातून आपण बाहेर कसे पडायचे हे लवकर समजत नाही. आजच्या युगात इंटरनेट सेवा ही अत्यंत आवश्यक व गरजेची झालेली आहे, परंतु या सेवेचा लाभ घेताना प्रत्येकाला अनेक समस्यांनाही तोंड द्यावे लागत आहे. नकळत यातून सायबर क्राईमच्या जाळ्यात आपण ओढले जातो आहेत. या इंटरनेटच्या जाळ्यात आपण स्वतः किती सुरक्षित आहोत? त्यांनी व्हॉट्सअप, फेसबुक व तत्सम सोशल नेटवर्किंग साईट्स वापरताना विद्यार्थी व पालकांनी कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे हे याप्रसंगी सांगितले. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक व्यवस्थेत समाज माध्यमावर वापर सकारात्मक पद्धतीने करावा. विद्यार्थ्यांच्या बाबतीत सायबर गुन्हा कशा पद्धतीने घडू शकतो, समाज माध्यमांना आपण कशा पद्धतीने हाताळत आहोत आणि आपण कसे जागरूक राहिले पाहिजे याबाबत त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रश्नांची उत्तरे कार्यप्रवक्त्याकडून मिळवत सायबर क्राईमविषयी आपल्या शंका दूर केल्या. विद्यार्थ्यांना खरंच अशा प्रकारच्या मार्गदर्शनाची आज गरज आहे, जेणेकरून कुठलाही गुन्हा त्यांच्या हातून घडणार नाही व नवीन पिढी सतर्क होईल. आपल्या सभोवताली घडणाऱ्या घटना व उपक्रम, समस्या आपल्याला आढळल्यास आमच्या प्रतिनिधींना कळवा किंवा आमच्या खालील क्रमांकावर संपर्क साधावा. आम्ही सर्व घटना, बातमी व वृत्तांकन आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. मुख्य संपादक राहुल पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट रजत डेकाटे.
अरेंज कर दूंगा. आपके सोशल मीडिया अकाउंट से भी मिल जाएगी, आपके आधार कार्ड से भी मिल सकती है. फिर आपके नाम से तो कोई भी सिम कार्ड इशू कर सकता है.
कर सकता है ना? हाँ, तो याद रखना आज से कि आप जब भी कोई अपने डॉक्यूमेंट्स किसी को दे रहे हो तो पहले वेरीफाई करना कि वो किस काम के लिए मांग रहा है। मतलब स्कूल में तो आपके स्कॉलरशिप या कुछ, मतलब स्कूल में तो काम रहता है, लेकिन कोई बाहर का व्यक्ति आपको मांग रहा है तो उसको शेयर नहीं करना है, क्योंकि जो भी कोई जो फ्रॉड करने वाले पर्सन रहते हैं वो अपने सिम का यूज करेंगे या दूसरे के नाम से सिम इशू करके उसका काम करेंगे, उससे क्राइम करेंगे दूसरे के नाम से ना। तो आपके नाम से भी किसी ने सिम कार्ड इशू कर लिया और उससे क्राइम हो गया तो पुलिस किसको पकड़ेंगे? तुम्हें पकड़ेंगे, तुम्हारे पेरेंट्स को पकड़ेंगे, तुम 18 के नीचे होंगे, समझे? हाँ, तो आपके डॉक्यूमेंट्स की भी रिस्पॉन्सिबिलिटी आपकी ही है।